आज आपण सांडग्याची भाजी करणार आहे. हे आम्ही घरीच केलेलं सांडगं इथं इकरीला इकतो बी. मला जर मागवायचं असलं तर ह्याच्यावर नंबर दिसतोय, त्याच्यावर मेसेज करा. लसूण हे ठेचून घ्यायचा सांडग्यासाठी. सांडगं ही भाजून घ्यायच्यात आता तव्यात. सांडगा भाजून घेते आणि म्हणजे पाणी टाकलं रशात इगरत नाही सांडगा भाजलेला, आणि कच्चा जर टाकला तर इगारतो. सांडगा असा लाल भाजला. सांडगा असा सुद्धा खायला चांगला चवदार लागतो, खमंग लागतो. जेवणासंग खाल्ला तरी चालतो. आता भाजलाय, काढून घेते. आता ही फोडणीसाठी तेल टाकते. मोहरी टाकते अर्धा चमचा. हे आपलं घरगुती मसाले, हे बी मॅच भाजलेले चुलीवर. मोहरी टाकून घेतली आणि आता जिरे टाकते. आता हे लसूण टाकलं. फोडणी बी अशी लाल होऊन द्यायची, म्हणजे काय होतं, सांडगा असा चवदार लागतो खायासाठी लोखंडाच्या तव्यातला. आता हे लाल झाले, आता हे कांदा टाकून घेते तव्यात.
गावाकडे राहण्याचा हेच फायदा आहे, कवा बी काय बी भेटतं. दारात कोथमीर आली ती लगेच सांडग्याची भाजी कराय घेतली की. सकाळ सकाळ चूल पेटवली, पाणी ठेवलं चुलीवर की लगेच दारात वांग्याची पाटी येते. लगेच चुलीत हार पडलेला असतो, लगेच वांगे भाजाय टाकाय येतात. आता कांदा लाल झाला आहे आणि हे सांडगा टाकून घेते यात. ते एक चमचा तिखट टाकते. बी मळताना बी मीठ असतं, त्याच्यामुळे एकच चमचा टाकते मीठ बी. झालं की सांडग्याची भाजी तयार, आता शिजली की. सांडगा मिळून यायसाठी 2 चमचे कूट टाकते. सांडग्याची भाजी ही तयार झाली आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत बी खा, नाही तर चपातीसोबत बी खावा. तुम्हाला आवडत असलं तर ही सांडगं तुम्ही मागू शकताय. ही मसालं ही बी मागू शकताय. सगळं मसालं तयार आहे. आता ही सांडगा झालाय, आता घेऊ का काढून? काय करायचं ह्याचं?
पापडी.
पापडी भाजायची. कशाची?
आई, काहीतरी खायला बनव की.
काय करायचं रानू?
पापडी शिजवायची.
पापडी शिजवायची. तुला आवडते का पापडी? कशाची ही पापडी?
आता मला खायचंय.
खायची?
ही. कसं घेऊ?
हे हे बघा बाबा.
नाही बाबा.
हे पाहिजे. हे अशी.
तसली होय, बरं देते. हा, माझी हे करते. ते आजच केलेली आणि ते काय कोंड्याच्या दोन बुक बसतात.
बाय.
गव्हाच्या कोंड्याच्या केलेल्या आणि ते बाबू काय हो?
मला हे.
हं? नाही वाल्याच खायचा नाही.
ह्या नाही.
सैरी दे खाऊन बघ सांडगा आणि चपाती.
हा. अय, छान झालंय.
झालंय ना? तुला आवडलं ना?
हा.